गोष्टी तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला धमकावतील, डरावतील, परंतु तुम्ही कुठल्याही प्रकाराला बळी न पडता पंधरा वर्ष प्रलंबित असलेला आपल्या विधानसभा मतदारसंघाचा विकास आपण सर्वांनी मिळून एकत्रित करायचा आहे. आज माझी महिला असुरक्षित आहे. आज विद्यार्थ्यांच्या बाबतीत शैक्षणिक सुविधा त्यांना चांगल्या पद्धतीने पुरवल्या जात नाहीत. आज ज्येष्ठांच्या बाबतीत त्यांना पाहिजे ते व्यासपीठ मिळत नाहीये. आज त्यांच्यासाठी चांगल्या पर- प्रकारे विरंगुळा केंद्र असेल किंवा आणखी वेगळ्या सुविधा त्यांना मिळालेल्या नाहीयेत. आरोग्याच्या सुविधा आहेत. तरुणाई अगदी ड्रग ॲडिक्शनकडे जास्त भरकटलेली आहे आणि त्याच्यामुळे एकंदरीतच या विधानसभा मतदारसंघातलं वातावरण अतिशय गढूळ झालेलं आहे आणि ते कुठंतरी चांगलं करायचं असेल तर माझ्यासारख्या तरुणीला, माझ्यासारख्या तुमच्या बहिणीला, जी तुमच्यासाठी तुमच्या हक्कासाठी लढणार आहे, तुम्हाला सोबत घेऊन तुमचा सर्वांगीण विकास करणार आहे, तर या भगिनीला साथ द्या. मला तुम्ही साथ दिली तर मी तुमची सेवा या पाच वर्षात तुम्हाला हवी त्या पद्धतीने मी तुम्हाला प्रत्येक वेळेस तुमच्या सुखादुःखामध्ये मी तुमच्या सोबत राहील एवढा मात्र मी विश्वास देते. आणि येणाऱ्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस, बॅलेटवर दोन नंबरला माझं चिन्ह आहे, त्या दोन नंबरला तुतारी वाजवणाऱ्या माणसापुढे बटन दाबून मला सहकार्य करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या.
रामकृष्ण रामकृष्ण हरी.